नमस्कार, 8:30च्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 मार्चपासून सुरू होणार. 18 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. आपल्या विविध मागण्यांसाठी 10 लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वीची परीक्षा आजपासून 15 लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार. आणि राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसार कार्यक्रमांचं आयोजन. पाहूया सविस्तर वृत्त. राज्य विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला येत्या 6 मार्चपासून मुंबईत सुरुवात होईल. कामकाज सल्लागार समितीच्या बैठकीनंतर विधिमंडळ कामकाज मंत्री गिरीश बापट यांनी काल मुंबईत पत्रकारांना ही माहिती दिली. या अधिवेशनात 18 मार्च रोजी राज्याचा सर्वसाधारण अर्थसंकल्प सादर केला जाईल असंही त्यांनी सांगितलं. अधिवेशनाच्या प्रारंभी राज्यपाल चे विद्यासागर राव दोन्ही सभागृहांना उद्देशून भाषण करतील अशी माहितीही त्यांनी दिली. पुरवणी मागण्या 15 मार्च रोजी पटलावर ठेवण्यात येणार असून 22 मार्च रोजी लेखानुदानावर चर्चा होईल. तसंच खातेनिहाय अर्थसंकल्पीय मागण्यांविषयी 24 मार्च रोजी चर्चा होणार आहे असं बापट यांनी यावेळी सांगितलं. अधिवेशनादरम्यान 2 प्रलंबित विधेयकं तसंच 6 वटहुकूम पटलावर मांडण्यात येतील अशी माहितीही बापट यांनी दिली. बँक कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांकडे केंद्र सरकारचं लक्ष वेधण्यासाठी आज सार्वजनिक क्षेत्रातल्या बँकांचे कर्मचारी एक दिवसाच्या संपावर जाणार आहेत. युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्स या शिखर संघटनेच्या अंतर्गत बँक कर्मचाऱ्यांच्या 9 संघटना या संपात उतरणार आहेत. या संपामुळे जवळजवळ 1,25,000 बँक शाखा बंद राहण्याचीही शक्यता आहे. स्टेट बँकेच्या 6 सहयोगी बँकांचं प्रस्तावित विलीनीकरण, विमुद्रीकरण आणि त्याचे झालेले परिणाम, आउटसोर्सिंग या निर्णयांना विरोध असल्याचं या संघटनांचं म्हणणं आहे. अनुत्पादक मालमत्ता अर्थात NPAचं प्रमाण 16 लाख कोटींवर गेल्यामुळे या कर्जाची पुनर्बांधणी करून कर्जबुडव्यांवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षाही या संघटनांकडून व्यक्त होत आहे.
महाराष्ट्र माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी बारावीची परीक्षा आजपासून सुरू होत आहे. विद्यार्थ्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं महत्त्वाचा टप्पा असलेल्या या परीक्षेला यंदा 15,05,365 विद्यार्थी बसणार आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत परीक्षार्थ्यांच्या संख्येत तब्बल 1,16,000 वाढ झाली आहे. या परीक्षेसाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सर्व विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. कोणताही ताणतणाव न घेता विद्यार्थ्यांनी आत्मविश्वासानं परीक्षा द्यावी आणि भरघोस यश संपादन करावं असं त्यांनी आपल्या शुभेच्छा संदेशात म्हटलं आहे. सुमित मलिक हे राज्याचे नवे मुख्य सचिव म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या नियुक्तीवर शिक्कामोर्तब केल्याची माहिती सूत्रांनी दिली. सध्याचे मुख्य सचिव स्वाधीन क्षत्रिय आज निवृत्त होत आहेत. मलिक यांचा मुख्य सचिव पदाचा कार्यकाळ 2 वर्षांचा असेल. ते 1982च्या तुकडीतले IAS अधिकारी आहेत. सध्या ते सामान्य प्रशासन विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव आहेत. नोबेल पारितोषिक विजेते भारतीय शास्त्रज्ञ चंद्रशेखर व्यंकटरामन यांनी 28 फेब्रुवारी 1928 रोजी जगाला रामन इफेक्ट या अद्वितीय शोधाची भेट दिली. या घटनेच्या सन्मानार्थ आजचा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. सर्वसामान्यांमध्ये विज्ञानाचा प्रचार आणि प्रसार सुलभतेने व्हावा या उद्देशानं राष्ट्रीय विज्ञान दिन साजरा केला जातो. मोठ्या राष्ट्रीय संस्थांच्या कार्यपद्धतीमध्ये बदल करून विज्ञान सोप्या सहज पद्धतीनं सर्वसामान्यांना समजावून सांगण्याची गरज आता अधोरेखित होत आहे. शालेय जीवनातच विद्यार्थ्यांचा संबंध प्रयोगशाळांशी येतो. त्यामध्ये अधिकाधिक रंजकता आणून विज्ञान हा विषय कंटाळवाणा वाटू नये यासाठी शालेय स्तरावर प्रयत्न होतानाही दिसतात. परराष्ट्र सचिव एस. जयशंकर आज अमेरिका दौऱ्यावर जात असून या दौऱ्यात ते ट्रम्प सरकारच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांशी विविध द्विपक्षीय मुद्द्यांवर चर्चा करणार आहेत. H-1B visa संदर्भात अमेरिका प्रशासनाची भूमिका तसंच अमेरिकेत राहत असलेल्या भारतीयांची सुरक्षा या मुद्द्यांना जयशंकर सर्वोच्च प्राधान्य देणार आहेत. काही दिवसांपूर्वी झालेल्या भारतीय अभियंत्याच्या हत्येच्या पार्श्वभूमीवर जयशंकर यांचा हा अमेरिका दौरा निश्चितच महत्त्वाचा ठरणार आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प संरक्षण खर्चात मोठी वाढ करण्याची शक्यता वर्तवण्यात येत असून ही वाढ सध्याच्या खर्चाच्या तुलनेत 10% जास्त असेल असा प्राथमिक अंदाज आहे. सिमी या दहशतवादी संघटनेचा म्होरक्या सफदर नागौरी याच्यासह 11 दहशतवाद्यांना इंदूर इथल्या विशेष न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली. या सर्व आरोपींवर देशद्रोहासह अन्य अनेक खटल्यांवर दीर्घकाळ सुनावणी चालू होती. अहमदाबादमधल्या श्यामनगर परिसरातल्या एका घरावर पोलिसांनी 26 मे 2008 रोजी छापा घालून सिमीच्या अनेक दहशतवाद्यांना अटक केली होती.
या दहशतवाद्यांकडून पोलिसांनी देशविरोधी कारवायांसाठीचं साहित्यही हस्तगत केलं होतं. या दहशतवाद्यांमध्ये या 11 जणांचा समावेश होता. हे सर्व दहशतवादी सध्या अहमदाबाद इथल्या साबरमती मध्यवर्ती तुरुंगात असून त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे शिक्षा सुनावण्यात आली. भारतीय नौदलाच्या शिरपेचातला मानाचा तुरा असलेली INS विराट युद्धनौका येत्या 6 मार्चला निवृत्त होणार आहे.
सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही.
मुंबईत नेव्हल डॉकयार्ड इथं होणाऱ्या शानदार सोहळ्यात INS विराटला निरोप दिला जाईल, अशी माहिती पश्चिम नौदल कमांडचे प्रमुख व्हाईस ॲडमिरल गिरीश लुथरा यांनी मुंबईत दिली.
मात्र वापरलेलं सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही.
समारंभात विराट नौकेचा इतिहास सांगणाऱ्या पुस्तकाचंही प्रकाशन होणार असून टपाल तिकिटाचं अनावरणही केलं जाईल.
मात्र वापरलेलं सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही.
INS विराटनं आपल्या तब्बल 3 दशकांच्या सेवेत 27 वेळा पृथ्वी प्रदक्षिणा केली आहे.
मात्र वापरलेलं सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही. मात्र वापरलेलं सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी
वजनानं हलकी, न गंजणारी आणि टिकाऊ वस्तू म्हणजे प्लास्टिक. मात्र ते टाकाऊ झाल्यावर नष्ट करता येत नाही, त्यामुळे त्याचं करायचं काय हा एक जटिल प्रश्न. यावर मात करण्यासाठी ठाणे जिल्ह्यातल्या डोंबिवलीतल्या महिलांनी प्लास्टिक मुक्त मोहीम राबवली आहे. त्याबाबतचा हा वृत्तांत.
सर्वसामान्य माणसाला प्लास्टिकचा वापर अत्यावश्यक झाला असून कितीही नाही म्हटलं तरी तो टाळणं त्याला आता शक्य नाही. मात्र वापरलेलं टाकाऊ प्लास्टिक कचरापेटीत जाऊन शेवटी ते पर्यावरणाला हानिकारकच ठरतं किंवा प्राणीमात्रांच्या पोटात जाऊन त्यांचं आरोग्य बिघडवतं. या समस्येवर मात करण्यासाठी डोंबिवलीतल्या महिला गेल्या 1.5 वर्षांपासून प्लास्टिक मुक्त मोहीम यशस्वीरित्या राबवत आहेत. घरातून कचरापेटीत जाणारं प्लास्टिक आमच्याकडे द्या असं आवाहन त्या करतात आणि महिन्यातून एकदा त्या प्लास्टिक जमा करतात.
आम्ही लोकांना आवाहन करतोय की मॅक्झिमम प्लास्टिक जे आहे, जे तुम्ही फेकून देता ते डम्पिंग ग्राउंडवर जातं आणि तिथे कुजतं, तसं न होता तुम्ही आम्हाला द्या. आम्हाला मेधा ताडपत्रीकर भेटले आहेत, त्यांना आम्ही ते सगळं प्लास्टिक पाठवतो आणि ते रिसायकलिंग करता येतं. त्यातून आम्हाला फ्युएल मिळतं, जे आम्ही शेतीचे अवजारं आहेत किंवा प्लांट चालवायला त्याचा उपयोग होतो.
सुरुवातीला एका महिन्यात 70 किलो मिळणारं प्लास्टिक आता 1000 किलो इतकं जमा होऊ लागलं आहे. जमा झालेलं हे प्लास्टिक पुण्यात एका पुनर्निर्माण करणाऱ्या संस्थेला दिलं जातं आणि यातूनच पर्यावरणाचं होणारं नुकसान टाळलं जातं.
येत्या महाराष्ट्र दिनी महाबळेश्वर वाई इथल्या भिलार गावामध्ये पुस्तकाचं गाव या उपक्रमाचं उद्घाटन करण्यात येईल, अशी घोषणा मराठी भाषा मंत्री विनोद तावडे यांनी काल मुंबईत केली. राज्य शासनाच्या वतीनं मराठी भाषा दिनानिमित्त गेटवे ऑफ इंडियाच्या प्रांगणात आज धन मराठी धुन मराठी धन्य मराठी या विशेष कार्यक्रमात ते बोलत होते.
भिलार इथं पुस्तकाचं गाव तयार करताना सर्व घरं निवडण्यात आली असून इथं सर्व प्रकारची पुस्तकं एकाच ठिकाणी वाचण्यासाठी उपलब्ध होतील. साहित्यिक लेखकांनी या गावात जाऊन वाचकांशी संवाद साधल्यास वाचक लेखक नातं समृद्ध व्हायला मदत होईल. आगामी काळात सर्व शाळांनी या गावाला सहल नेऊन विद्यार्थ्यांना या उपक्रमाची माहिती द्यावी असं आवाहन तावडे यांनी यावेळी केलं. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाच्या 11 पुस्तकांचं प्रकाशन करण्यात आलं. तसंच विश्वकोश मंडळाच्या वतीनं पेनड्राईव्हमधल्या विश्वकोशाचं लोकार्पणही करण्यात आलं. या सोहळ्यात राज्य वाङ्मय पुरस्कार प्रदान करण्यात आले. राज्याचे सांस्कृतिक कार्यमंत्री विनोद तावडे यांच्या हस्ते श्याम जोशी यांना कविवर्य मंगेश पाडगावकर भाषा संवर्धक पुरस्कार, मारुती चितमपल्ली यांना विंदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार, यास्मीन शेख यांना अशोक केळकर भाषा अभ्यासक पुरस्कार प्रदान करण्यात आले. तर भारतीय विचार साधना प्रकाशनाला श्रीपू भागवत स्मृती उत्कृष्ट प्रकाशन पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आले. ज्येष्ठ गायिका अनुराधा पौडवाल यांना काल पुण्यात राम कदम पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. बालगंधर्व रंगमंदिरात आयोजित केलेल्या दिमाखदार सोहळ्यात माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी पौडवाल यांना पुरस्कार प्रदान केला. 1 लाख रुपये सन्मानधन आणि स्मृतिचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. या सोहळ्यात ज्येष्ठ मुलाखतकार सुधीर गाडगीळ यांनी शरद पवार, प्रतिभा पवार आणि अनुराधा पौडवाल यांची आपल्या खास शैलीत मुलाखत घेतली. गाडगीळ यांच्या मिश्किल प्रश्नांना पवार यांनी तितक्या दिलखुलासपणे उत्तर देत कार्यक्रमात रंगत आणली. पंडित भीमसेन जोशी आणि किशोरी आमोणकर यांची गाणी आपल्याला जास्त आवडतात, गाण्याबरोबरच पुस्तकांमध्येही आपण रमतो असंही पवार यावेळी म्हणाले. बोलायला हुशार असलेल्या माणसांवर पुणेकर विश्वास ठेवतात हे त्यांनी नुकतंच महापालिका निवडणूक निकालांमधून दाखवून दिलं अशी कोपरखळी त्यांनी मारली. राजकारणातला संघर्ष हा विचारांचा आणि लोकांच्या हिताचा असावा असं स्पष्ट मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं.
त्यांच्याशी सुसंवाद साधत असतो. दुसरं, वेगवेगळ्या वृत्तपत्रामध्ये पुस्तकांच्या संबंधीचं जे परीक्षण आलेलं असतं तेही बघत असतो. आणि तिसरं, ज्यावेळी वेळ मिळेल त्या पुस्तकाच्या दुकानामध्ये एकटाच जातो, शक्यतो महाराष्ट्रात कमी, महाराष्ट्राच्या बाहेर अधिक, आणि तिथे एक तास दोन तास घालवल्याच्या नंतर काय नवीन निघालेलं आहे हे समजतं.
नवी दिल्लीत सुरू असलेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत डबल ट्रॅप प्रकारात भारताच्या अंकुर मित्तल यानं रौप्य पदक पटकावलं आहे. या स्पर्धेत काल 10 मीटर एअर पिस्तूल मिश्र संघ प्रकारात भारताच्या जीतू राय आणि हिना सिंधू यांनी सुवर्णपदक पटकावलं. स्पर्धेतलं भारताचं हे पहिलंच सुवर्णपदक आहे. स्पर्धेत याआधी पूजा घाटकरला कांस्य पदक मिळालं होतं.
मुंबईच्या क्रिकेट इतिहासातले फिरकीचे जादूगार पद्माकर शिवलकर यांना भारतीय क्रिकेट नियामक मंडळाकडून जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. मुंबईसाठी खेळताना शिवलकर यांनी 124 सामन्यांमध्ये 589 बळी मिळवले आहेत. त्यांच्या प्रदीर्घ कारकिर्दीत त्यांनी एका डावात 5 बळी घेण्याची किमया 42 वेळा तर 10 बळी घेण्याचा पराक्रम 13 वेळा केला. शिवलकर यांच्याबरोबरच राजिंदर गोयल आणि माजी महिला क्रिकेटपटू शांता रंगास्वामी यांनाही जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. मुंबईचे जलद गोलंदाज दिवंगत रमाकांत देसाई आणि वामन कुमार यांना क्रिकेटमधल्या त्यांच्या अमूल्य योगदानासाठी विशेष पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. हे पुरस्कार येत्या 8 मार्चला बंगळुरू इथं प्रदान करण्यात येणार आहेत. हवामान. कोकणात उष्णतेची लाट आजही कायम राहील असा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला आहे. राज्यात येत्या 24 तासात हवामान सर्वत्र कोरडं राहील असा हवामान विभागाचा अंदाज आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्य अर्थसंकल्पीय अधिवेशन 6 मार्चपासून सुरू होणार. 18 मार्चला राज्याचा अर्थसंकल्प सादर होणार. आपल्या विविध मागण्यांसाठी 10 लाखांहून अधिक बँक कर्मचाऱ्यांचा आज देशव्यापी संप. अमेरिकेतील भारतीयांच्या सुरक्षेच्या मुद्द्यासह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चेसाठी परराष्ट्र सचिव एस जयशंकर आजपासून अमेरिका दौऱ्यावर. महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात येणारी 12वीची परीक्षा आजपासून 15 लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षेला बसणार. आणि राष्ट्रीय विज्ञान दिनानिमित्त आज विविध विज्ञान प्रचार प्रसार कार्यक्रमांचं आयोजन. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सकाळी 11:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.